संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चर्चेत आलेल्या बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा गुन्हेगारी घटनेने खळबळ उडवली आहे. परळी येथील Shivraj Divate या तरुणाचं अपहरण करून त्याला निर्घृण मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा भयावह व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. यामध्ये समाधान मुंडे आणि त्याचे काही साथीदार शिवराजला बेदम मारहाण करताना स्पष्टपणे दिसत आहेत. या प्रकरणी परळी पोलीस ठाण्यात 10हून अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याची गंभीर दखल घेत पोलिसांनी 7 जणांना ताब्यात घेतले असून इतर आरोपींचा देखील शोध सुरू आहे.
काल दिनांक 16 मई 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास जलालपूर गाव आहे परळी तालुक्यातील, तिथे फिर्यादी शिवराज नारायण दिवटे तो त्यांचा जो मित्र आहे जयदीप मुंडे त्यांच्यासोबत तिथे मित्राचे कार्यक्रम एक कार्यक्रमास गेला होता. तिथे जेवण करीत असताना अनोळखी आणि काही ओळखी लोक तिथे आले आणि ते एकमेकांमध्ये एक किरकोळ स्वरूपाचा भांडण झाला होता. त्याची कुठल्याही प्रकारची रिपोर्ट किंवा कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली नव्हती. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे जेव्हा तो गावाकडे परत येत होता, लिंबोटी गावाकडे जात होता, रिलायन्स पेट्रोल पंप जवळ जेव्हा तो आला तो काही ओळखी आणि काही अनोळखी लोकांना त्याला रत्नेश्वराच्या डोंगरातील त्याला खाली उतरवले. त्याच्यानंतर डोंगराला जाऊन त्यांना मारहाण केली होती आणि ते मारहाणाची व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी तिथे ताबडतोब जाऊन फिर्यादीचा जबाब घेतलेले आहे. ते फिर्यादीच्या जबाबच्या सांगण्यावरून आम्ही FIR दाखल केलेली आहे. त्यामध्ये सेक्शन्स अटेम्प्ट टू मर्डरचे, रायटचे आणि किडनॅपिंगचे सेक्शन आम्ही त्यामध्ये लावलेले आहे. 10 आरोपीचे नाव दिलेले आहे फिर्यादीने आणि 10 अनोळखी सांगितलेले आहे. 10 आरोपीपैकी 7 आरोपी आम्ही ऑलरेडी अटक केलेले आहे रात्रीच आणि त्या 7 पैकी 2 आरोपी अल्पवयीन आहे. 7 आरोपी जे अटक आहे त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे, मराठा, वंजारी, बौद्ध, गोसावी आणि माळी. बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे. बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय कारण नाही. तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे, त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हा जो प्रकरण आहे गंभीर आहे, त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यामध्ये सखोल तपास होईल आणि आरोपींना शिक्षा भेटेल अशी आमची तजवीज आहे. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत आणि त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.